नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचे शिलेदार हा विशेष कार्यक्रम सादर करत आहोत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण महापालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. आज मी प्रभाग क्रमांक 19 मध्ये आलेलो आहे. इथले सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पोवार साहेब हे आता माझ्यासोबत आहेत. योगायोगानं आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. तर सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
प्रमोदजी, आता ह्या निवडणुकीत पुन्हा तुमचं नाव उमेदवारीसाठी पुढे येते राष्ट्रवादीतून, तर याबद्दल काय सांगाल?
साहेब, मी आता 10 वर्ष गेले राष्ट्रवादीचं काम करतो. त्याच्या आधी सुद्धा मी कायम मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कामाच्या बाबतीत दवाखान्याचे इथले पेशंट असतील हे मुश्रीफ साहेबांच्यातून मोठी मोठी ऑपरेशन करून आणून इथं मी सुखरूप भागातल्या लोकांना सोडलेलं आहे. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही मेडिकल कॅम्प घेतले. लाडक्या बहिणीसाठी लोकांना बाहेर जाता लागू नये म्हणून बँका सुद्धा इथं भागात आणून आम्ही लाडकी बहीण योजना सुरू करून दिली. हे माझ्या मागं खूप आमचे वडीलधाऱ्यांचे माझ्या मागं आशीर्वाद आहे. आणि मागच्या वेळी माझा थोडक्या मतात पराभव झाला. मी चांगली फाईट त्यावेळी दिली आणि माझ्या लोकांनी विश्वास एवढा चांगला दाखवला, त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊन दिला नाही. गेले 10 वर्षात या माझ्या माध्यमातून काम कुठला माणूस माझ्या इथं आलाय आणि त्याचं मी काम केलं नाही असं कधी मी शक्य झालं नाही. कॉलेजच्या माध्यमातून असो, मुलांचे ऍडमिशन असो, CPRच्या माध्यमातून, आता मी CPRच्या बॉडीवर आहे, त्या माध्यमातून CPRच्या माध्यमातून माझ्याकडून काम चालू असतं. भागात पाण्याचे टँकर फिरवणे, कोविडच्या काळात मी इथं कोविड वाढून न देण्यासाठी आम्ही कॉलनी पॅक केली. बाकीच्या गोष्टी आम्ही सर्व काही इथं माणसांना उपलब्ध करून द्यायच्यात यशस्वी पार पडलेलो आहे. आम्ही प्रयत्न आमचे असे कायमस्वरूपी आहेत. आणि सर्व माझे मित्र सर्कल माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सख्या भावासारख्यांनी सगळ्यांनी मला साथ दिल्या. तसेच वडीलधारे माझे आई वडिलांच्या सारखे माझ्या इथं मानलेली भरपूर काकी काका यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायमस्वरूपी खंबीरपणाने माझ्या संगत असतात. या जोरावर आम्ही आता दुसऱ्यांदा परत एकदा राष्ट्रवादीमधून उमेदवारी मागतो. आता माझा एक भाग BC झालेला आहे, एक OBC महिला झाला आहे आणि ओपन महिला एक झाला आहे आणि ओपन पुरुष. आम्ही माझ्या मिसेसला ओपन महिलामधून मी मागणी केलेली आहे पक्षाकडे किंवा मला ओपन पुरुषमधून मागणी केलेली आहे. आता पक्ष जो निर्णय घेईल त्यावर आम्ही येऊ. महायुती म्हणून तरी आता लढायचं आम्ही पुढे जाण्याचं हे केलेलं आहे. तसंच आमचे शहर अध्यक्ष आदिलभाई फरास यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं आता कामकाज चालू आहे.
पूर्वाश्रमीचे तुम्ही भाजपचे कट्टर कार्यकर्ते होता. मग काय झालं की तुम्हाला पक्ष बदलावा असं वाटलं? नेमकी कारणं काय होती?
कारण साहेब अशी होती, 2010च्या इलेक्शनला आमचा भाग बीसी झाला. बीसी झाल्यानंतर आमच्याकडे उमेदवार नव्हता. 2005च्या वेळी आम्ही शुभांगी पाटील वहिनींना निवडून आणलं. त्यानंतर बीसी वॉर्ड झाल्यानंतर आमच्याकडे उमेदवार नव्हता. मग आमची दादांची बैठक झाली. मग दादांना आम्ही चर्चा घडली की रामोगडे साहेबांना आम्ही मदत करायची ठरली. त्यावेळी आम्ही दादांच्याकडनं आमचं एक बोलणं झालं आणि दादांचा आम्हाला शब्द होता की भविष्यात पुढच्या वेळी आम्ही लढू, त्यावेळी तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणानं राहायचं. तिकीट घेऊ अगर न घेऊ, पण तुम्ही आमच्या मागे खंबीरपणानं राहायचं. पण कालावधीनं त्यांना मंत्रीपद आले, काही गोष्टी घडत गेल्या आणि त्यातून ते काही विभागणी वेगळे सल्ले बिल्ले मिळून त्यात आमचं जरा हे झालं आणि ते दादानी शब्द न पाळल्या कारणानं आम्हाला ते राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागला. तसे कार्य आमचं वैयक्तिक, माझा SS group म्हणून आमचा इथं एक मोठं मंडळ होतं, त्याचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. जुनी मोरी कॉलनी म्हसोबा देवालयाचा मी उपाध्यक्ष आहे. तेथून माझं काम कंटिन्यू आहे. वरती सुधाकर जोशीनगरमध्ये माझं काम चांगलं होतं. पुनर्वसनमध्ये मी ते जोशीनगरचे सगळे घरांचे फॉर्म आम्ही भरलेले. ही झोपडपट्टी मुक्त कोल्हापूर शहर ह्या करण्यासाठी सुद्धा माझा पुढाकार होता. आणि त्यातून आम्ही लढत लढत आम्हाला आणि लढवय्या आम्ही आहे, आम्ही महाराजांचे मावळे आहे, त्यामुळे आम्हाला लढणं हे नवीन नाही, त्यामुळे आम्ही आजपर्यंत लढत आहे.
सोमराज कॉम्प्लेक्स, नाळे कॉलनी, परत ह्या तुमचा परिसर पडतोय. तर आता प्रभाग वाढलेला आहे, व्याप्ती वाढलेली आहे प्रभागाची. तर ह्या प्रभागात तुम्ही म्हणा किंवा तुमच्या पक्षाचे विचार पोहोचवण्यासाठी अशी स्वतंत्र यंत्रणा अशी काय राबवली आहे का?
चालू आहे साहेब आमची. आता कसं आहे, गणपतीच्या माध्यमातून झालं, आता नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून मी लोकांच्या पर्यंत पोहोचत आहे. सर्वांना माझी वैयक्तिक भेटी, माझं केलेलं कार्य हे सांगण्याचा आम्ही सर्वकडे प्रयत्न करीत आहे. आणि शेवट लोकांचं एक प्रेम आहे आमच्यावर. मी कसं असेल, माझा आता नवीन वर्ल्ड असं म्हणता येत नाही, कारण की दुर्वास बापूच्या इथे बी माझे रिलेशन संबंध आहेत. माझ्या मागच्या आमच्या मित्रांची आई शशिकला किल्लेदार त्या नगरसेविका होत्या, त्यावेळी मी तिथं काम केलेलं आहे. इकडे खालचा भाग काय 70 आमचा पहिला जॉईंटच होता, त्यामुळे ते होतं. वरती आता राजीव गांधी नगर असेल तुमचं, ते पहिलं अण्णांच्या वेळी, दिलीप मगदुमांच्या वेळी ते सगळं आमचा ह्यो मोठा मतदारसंघ होता. म्हणजे ते जरगनगर ते आमचे घरचे संबंध आहेत, माझे शाळेचे संबंध, मित्र मंडळी आहेत. आणि तसं काय एवढं हे नाही, माझे नातेवाईक ते सगळे आहेत त्या भागात.
आता महायुतीमधून तुम्ही इच्छुक आहात. महायुतीमध्ये आता तुमचे सहकारी पक्ष म्हणजे भाजप आहे, शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी.
आता या प्रभागाचा जर विचार जर केला तर भाजपमधून इच्छुकांची संख्या भरपूर दिसते. तुम्ही पण राष्ट्रवादीतून इच्छुक आहात, तर तिकिटाची खात्री तुम्हाला 100% आहे का?
नाही साहेब, मी काम करत असल्या कारणानं मला तिकिटाची खात्री आहे सोडा. काय मुश्रीफ साहेबांनी आतापर्यंत मागच्या वेळीचं माझं काम बघितलेलं आहे, मला भरपूर ऑफर आलत्या, मी ते डावलून मी लढलेलो आहे, पालकमंत्र्यांच्या विरोधात मी लढलेलो आहे.
हं, हं, हं,
आणि त्याचा लढवय्या आम्ही असल्या कारणानं साहेबांना ते साहेब आमच्यावर विश्वास टाकणारे आम्हाला खात्री आहे.
हं,
तिकिटाच्या बाबतीत काय अडचण नाही. आणि तसं म्हणायला गेलं तर मागची इलेक्शन झाले ती महाविकास आघाडी म्हणून झाल्या, त्यावेळी आमच्या 3 दावेदार सीटा आमच्याच आहेत तिथं त्या भागात.
हं. हो.
मग ते कसं असेल, दुर्वास बापू असतील, सुनील पाटील असतील, रामाने साहेब असतील, मग ह्या वॉर्डात तसं म्हणायला गेलं तर प्रमुख दावेदार आम्हीच आहे आणि 3 सीटांचं आमचं शक्ती आहे इथं.
हं. हो. हां, हां.
आणि त्याचा आता आम्हाला त्याचं हे होणे काय अडचण येणार नाही असं आमचं मत आहे.
हं.
आणि तिकिटाबद्दल म्हणला तर मुश्रीफ साहेब आता मागच्या वेळच्या गोष्टी बघितल्या आणि आम्ही एवढ्या ऑफर देऊन आजकाल किरकोळ ऑफर झाली तर माणूस पळून जातो किंवा उमेदवार पळून जातो.
हो. हो.
इथं महामंडळ देत होते काही गोष्टी आम्हाला आणि तुमच्या बी कानावर आहेत त्यावेळीच्या की एवढ्या आकडे तेवढ्या आकडे, ते सगळे डावलून आम्ही राष्ट्रवादी पक्ष एकनिष्ठ म्हणून आम्ही लढलेलो आहे.
हं, हं. हं. हं.
आणि त्याची कुठंतरी पोच पावती म्हणून आज आम्हाला पक्षांना आमच्यावर विश्वास द्यावा किंवा माझा असा अजितदादांच्या इथं आपण आता यावेळी आपल्याला मान मिळाला कोल्हापूरचा, की कोल्हापूरकडून आपण एक रथ नेला, त्या रथ आदिलबाईंच्या माध्यमातून त्या रथाचं आम्ही एवढं कौतुक झालं मुंबईसारख्या ठिकाणी की शाहू महाराजांचा आम्ही तो हे केलता सीन की गंगाराम कांबळेंच्या चहाच्या टपरीवर शाहू महाराज चहा पितेला, त्या देखाव्याचं सर्व काही जबाबदारी अजित दादांनी बी कौतुक केलं आमचं, तटकरे साहेबांनी कौतुक केलं, प्रफुल्लभाईंनी कौतुक केलं आणि आदिलभाईंनी त्याच्यावरून कौतुक केलं, कारण की आदिलभाईंनी ती जबाबदारी आमच्यावर दिली.
तिकीट मिळेल. हं. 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 कांबळे. हं. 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 हं.
आदिलभाईंच्या माध्यमातून आम्ही तो रथ असा केला की कोल्हापूरचं नाव अजून मुंबईमध्ये काढतील अशा पद्धतीनं आम्ही तो रथ नेला.
वाह! हं.
आणि महिला असतील म्हणजे सर्व काही गोष्टी आम्ही तिथं एवढं हे केलं की तुम्ही ती न्यूज बघितली तर तुम्ही बघशीला 1 मेची, तर सगळ्यात उत्तम आणि 1 नंबरचा रथ कोणाचा असेल तर ते कोल्हापूरचा असेल, हे अभिमानानं सांगायला आम्हाला काही हे नाही, अडचण नाही.
हं. हं.
आणि ते आदिलभाईंच्यामुळे ते झालेलं आहे, त्यामुळं आम्हाला ते कौतुकाची थाप आदिलभाईंना आमच्या पाठीशी दिलेली आहे.
हं. आता 5 ते 6 वर्ष झालं महापालिकेवर प्रशासक आहे. त्यापूर्वी ज्यावेळी नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत रामाने साहेबांनी म्हणा किंवा दुर्वास कदम यांनी म्हणा, बऱ्यापैकी किंवा ह्या प्रभागात देखील काय मगदूम वहिनी असतील किंवा खाडे काय विजय खाडे यांनी बऱ्यापैकी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खाडे.
तरी देखील या प्रभागातील मुख्य समस्या काय वाटतात?
सर, काय आमच्या इथे एक 42 एकर ग्राउंड आहे तपोवन. तपोवनचा पाण्याचा सर्व फ्लोअर इकडे आहे. नंतर आता हे मोरे कॉलनीचं पाणी इकडे आहे. हे सगळं डबऱ्यात असल्या कारणानं आता रस्त्यांच्या उंच्या वाढवून केल्या, गटारची सोय नव्हती. चॅनल ते आता माझ्या मते मी राहायला आल्या म्हणजे 30-35 वर्षे गटार नव्हती. आता एक गटार सुद्धा मी केले असं. म्हणजे पवारांच्या घरापासून, नयन पवारच्या घरापासून शिवनेर ग्रुप पर्यंत गटार मी केली मुश्रीफ साहेबांच्या फंडातून. आदिलभाईने आम्हाला ते फंड दिल्याबद्दल ते आम्हाला करता आलं. तपोवन म्हाडामध्ये एक गटार होती मागच्या साईडला, ज्यावेळी कॉलनी तपोवन म्हाडा झाली त्यावेळी मालवी राजांच्या फंडातून मीच केली ती. त्यानंतर योगानं नशीब एक हे असते, आता सुद्धा ते गटार करण्याचं भाग्य माझ्या नशीब होतं आणि मीच केलं. त्याचं पाणी मी फिरवलं, म्हणजे ग्राउंडचं पाणी मी तिकडे केलं. नाळे कॉलनीच्या बागेपासून खाली म्हाडा कॉलनीपर्यंत ते सुद्धा गटार मी केली. मग बाकीचे असतील रस्ते बिस्ते, माझी मागणी ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम इथला, त्या सोमराजच्या ड्रेनेज लाईनचा विषय आम्ही मिटवला. लोकवर्गणीतनं ते मिटवला. काही गोष्टी आम्ही त्या स्वतःच्या ह्यानं करून घेतल्या. ह्यातून आम्ही ड्रेनेज लाईनचा एक विषय मिटवला आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आमच्या इथं ते करतो आम्ही. पावसात तुम्ही साहेब इथं बघितला तर एकेकांच्या घरात पाणी गुडघा गुडघाभर असतं. ते पाणी काढायला सुद्धा कुठलीही प्रशासन घेत नाही, कुठला नगरसेवक येत नाही. त्यावेळी फक्त इथं प्रमोद पवारच असतो. हा सानिध्यात आम्ही सांगून म्हणतोय म्हणून नाही, लोक सुद्धा तुम्हाला त्या गोष्टी सांगू शकतील. एवढ्यापर्यंत आमचं इथं काम आहे आणि कामाची पोचपावती म्हणून पक्षाकडे आमची ही मागणी आहे की
आतापर्यंत केलेल्या कामाची पोचपावती म्हणून नागरिकांनी तुम्हाला संधी दिली, तर या प्रभागासाठी वेगळं काही करून दाखवायचं किंवा वेगळा काही संकल्प किंवा प्रोजेक्ट आहे का?
साहेब, प्रोजेक्ट भरपूर आहेत माझे. CCTV कॅमेऱ्याची गरज आहे आता लोकांच्या. रस्ते नाहीत, मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते पाहिजे. रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. रस्ते खुदाई करून करणे गरजेचं आहे. कारण तुम्ही रस्ते करतात, रस्त्यावर रस्ते, रस्त्यावर रस्ते, घरं जायला लागलेत खाली, रस्ते यायला वर, त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. खुदाई करून रस्ते करण्याची गरज आहे. आता आपण तुम्ही माझ्या वॉर्डात आता मी फिरतो या प्रभागात, एक एक ठिकाणी ओपन जिम होत्या. महानगरपालिकेचं एवढं लक्ष नाही त्या ओपन जिमच्या. माझ्याकडे एक एक व्हिडिओ केल्यात मी, आता ती लावले जोडणा. तिथं तुम्ही एक मशीन दिसू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यानंतर हे नाळे कॉलनी गार्डन, नाळे कॉलनी गार्डनला तिथं कामगार महानगरपालिकेचा इतके वर्षे बाग नाळे कॉलनी म्हणून गार्डन, त्या नाळे कॉलनी गार्डनला कॉर्पोरेशनचं नाव नव्हतं. ते नाव लावण्याचं बी सौभाग्य आमच्याकडनं झालेलं आहे. आम्ही सुभाष रामोगडे साहेब यांनी ते प्रयत्न करून आम्ही ते केलं. सोमराजचा ओपन पीस आम्ही करून घेतला, त्यातून अमल मालकांच्या फंडातून हॉल केला.
दलित वस्तीच्या निधीतून आम्ही एक हॉल बांधला, कंपाऊंड करून घेतलं. त्यातला निम्मा फंड आता आमच्या नंतर सत्ता गेल्यानंतर तो फंड गेला, ते आता दलित वस्तीचा कुठे गेला त्यांना माहित. जोशीनगरमध्ये बी आम्हाला काम भरपूर करायचं आहे. ते ड्रेनेजचं असेल, त्यांचा संडासचं बांधण्याचा प्रॉब्लेम होता, ते आम्ही केलेला आहे. सिमेंटचे रस्ते आम्ही त्या आर्किंच्या वेळी केलेले होते, त्याच्यावर परत तिकडं कोण बघणं नाही. आता अमल मार्काने परवा केलं, तिथं सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते केले, मागचा एक रोड केला. ते असं भरपूर काम आहे साहेब. आणि आता मी या नवीन भाग जोडलेला बघतो, त्यात बी रस्त्यांची दुरवस्था काय मी तुम्हाला वेगळी सांगणे काय, शहरातली ती आहे, कॉमन प्रश्न झाला.
Kolhapur शहरातला कॉमन प्रश्न झाला.
पण आता करताना सुद्धा ते खुदाई करून करावी ही माझी विनंती आहे. आता तुम्ही आमच्या खालचा बी रोड बघितला असेल देवकर बांधणचा, ऑलरेडी ती बी बघा, हॉटेल लाईन, घर लाईन, व्यावसायिक लाईन आहे. आज सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केलाय. आमची तिथं मागणी होती की फुलारे साहेबांना मी बी बोललेलो की खुदाई करून रस्ता करा. जेसीबी थोडे दिवस लावला, काम चालू झालं. आज त्याची उंची काय झाली बघा, परिस्थिती काय बघा, रोडची दर्जा नाही आता सिमेंट कॉन्क्रीटचा असून. आता तुम्हाला खड्डे दिसतील त्या रोडवर आत्ताच, म्हणजे अजून ओपनिंग करायच्या आधी ती. दुसरी गोष्ट, रस्त्याची उंची जास्त झाली, पाणी आज घरात घुसणार आहे, त्या व्यावसायिकांच्या माल मटेरियलचं हे होणार आहे. तरी सुद्धा यांचं कोणाचं लक्ष नाही. आणि ह्या नगरसेवक नसल्या कारणानं ह्या प्रशासनाला कोण विचारायला हे नाही. आणि ही संधी आम्हाला चांगली आली तर आम्ही यांना चांगलं काम करून दाखवायची ही आमची तयारी आहे साहेब.
तयार आहे. या मुलाखतीच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
साहेब, मला एकदा प्रभागां माझ्या इथून मला विश्वास दाखवलाय माझ्यासाठी, आई वडिलांच्या सारखे माझ्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहेत सर्व काही मित्र माझी भावासारखी माझ्या खांद्याला खांदा लावून उभा आहेत. त्यात का नाही मला आता वाढलेला भाग आहे तिथं सुद्धा मला चांगलं संधी काम करण्याची द्यावी, आशीर्वाद त्यांनी द्यावे, हीच माझी आई महालक्ष्मीच्या मी प्रार्थना आहे. आणि एकदा आम्हाला संधी द्यावी, त्या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि कुठलंही काम आम्ही शिल्लक ठेवणार नाही.
वा. प्रमोदजी, वाढदिवसाच्या पुन्हा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढील वाटचालीस माझ्या चॅनेलच्या वतीनं देखील हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि तुमची मी रजा घेतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.